नमस्कार दर्शक हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या एपिसोडमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी दोन आघाड्यातील जे विरोधक आहेत त्या विरोधकातील दोन आघाड्यामधून जे मराठा उमेदवार दिले जाणार आहेत त्याचा फटका कोणाला बसणार आणि फायदा कोणाला होणार. तर सुरुवातीला आपण पाहूयात की पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी किती आघाड्या ह्या एकमेकांविरोधात लढणार आहेत. तर त्याचं पहिलं नाव येतं परिचारक गट, दुसरं नाव येतं भगीरथ भालके यांचा गट आणि तिसरा हा महत्त्वाचा गट म्हणजेच आमदार अभिजित पाटील यांचा गट. तर आज आपण चर्चा केली विषय अनेक वेळा की अभिजित पाटील आणि भगीरथ भालके हे दोन गट एकत्रित आणण्यासाठी बऱ्याच दिवस झालं प्रयत्न सुरू आहेत, मात्र हे दोन गट एकत्रित येताना दिसत नाहीत. त्या पाठीमागं अनेक मोठी पार्श्वभूमी आहे, त्यामुळे हे दोन गट एकत्रित येणं कठीणच म्हणावं लागेल. मात्र या पंढरपूर नगरपालिका निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल तर या निवडणुकीसाठी मराठा मतदार हा निर्णायक मानला जातो. त्यामुळं नेहमीच मराठा उमेदवार देण्याचा प्रयत्न केला जातो. यंदाच्या निवडणुकीत परिचारक गटाकडून नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी असणारे सुनील वाळुजकर यांच्या पत्नी सौ वैशालीताई वाळुजकर यांना संधी देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर अभिजित पाटील यांच्याकडून मागील 7.5 वर्ष नगराध्यक्षपदावर काम केलेल्या सौ साधनाताई भोसले यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर भगीरथ भालके यांच्या गटाकडून सौ प्रणिताताई भालके यांना संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या तीन मराठा उमेदवारांमध्ये विरोधक असणारे दोन गट, जे अभिजित पाटील असतील, जे भालके गट असतील, या दोन्ही गटाच्या माध्यमातून दोन विरोधकांचा मतदान जे आहे त्याची मतविभागणी ही होणार आहे आणि होणार हे निश्चितच आहे. त्यामुळं या दोन गट विभागले गेल्यामुळं याचा फायदा परिचारक गटाच्या सौ वैशालीताई यांना होण्याची शक्यता आहे. तर सर्वात जास्त फटका आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे भगीरथ भालके यांना बसण्याची शक्यता आहे, कारण त्यांचं राजकारण, त्यांचं असणारी क्रेज ही पंढरपूरच्या जनतेमध्ये मोठी आहे. मात्र एकत्रित विरोधक नसल्यामुळं त्यांना हा फटका जोरात बसणार आहे. राहिला अभिजित पाटलांचा विषय, अभिजित पाटील ऑलरेडी हे माढ्याचे आमदार आहेत, तर ते पंढरपूरमध्ये आपले पाय रोवण्याचा या निवडणुकीत प्रयत्न करतायत. मात्र यापूर्वी अनेक निवडणुका झाल्या, यामध्ये भालके गट हे ॲक्टिव्ह आहे.
त्यामुळं त्यांचं राजकारणात असलेलं अस्तित्व हे टिकवण्यासाठी त्यांना निवडून येण्याची गरज आहे. मात्र ते विरोधकांच्या एकत्रीकरणामध्ये जात नसल्याचं आपण पाहतोय. खरं तर जुना विठ्ठल परिवार, ज्यामध्ये युवराज पाटील असतील, गणेश पाटील असतील, कल्याणराव काळे असतील आणि भगीरथ भालके असतील, हे अभिजित पाटला अप्रत्यक्षपणे विरोधच करतात, कारण विठ्ठल कारखाना त्यांच्याकडून ह्यांनी काढून घेतलेला आहे. काढून घेतलंय म्हणण्यापेक्षा ते विजयी झालेले आहेत. मतदारांनी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांना निवडून दिले. ती सल या विठ्ठल परिवाराला नेहमीच सतावते. मात्र मित्रांनो, जुना एक विषय असा आहे की ज्यावेळेस विठ्ठलची निवडणूक लागली त्यावेळेस युवराज पाटील देखील याच विठ्ठल परिवारातून फुटलेले होते. मात्र पुन्हा निवडणुकीदरम्यान एकत्रित येतात. मात्र या एकत्रीकरणात दोन्ही विठ्ठल परिवार जर एकत्रित झाले तर याचा फायदा ह्या दोन्ही गटाला होऊ शकतो. मात्र तसं होताना दिसत नाही. त्यामुळं या मतविभागणीचा फायदा, मतविभाजनाचा, मराठा मतविभाजनाचा फायदा हा परिचारक गटाच्या सौ वैशालीताई वाळुजकर यांना होऊ शकतो. खरं पाहिलं तर आपण अजून एक दुसरी गोष्ट ऑब्झर्व करणं गरजेचं आहे, ती म्हणजे पंढरपूर शहरात असणारा मराठा मतदार हा बऱ्यापैकी भालके यांच्या गटाकडं झुकलेला आहे. मात्र याचा फायदा त्यांना होताना दिसत नाही. त्यामुळं विरोधक एकत्रित येणं हा एकमेव पर्याय भालके गटासमोर आणि अभिजित पाटील यांच्या गटासमोर आहे. मात्र हे दोन्ही गट एकत्रित सध्या तरी येताना दिसत नाही. त्यामुळं ही आत्ताच्या परिस्थिती आपण बोलतोय ती परिस्थिती अशी आहे की दोन गट एकत्रित येत नाही तोपर्यंत परिचारक गट हा अग्रेसर राहणार, पुढे राहणार आणि त्याच्यामुळं दोन्ही गटाच्या निवडणुकीमध्ये दोन्ही गटाचे उमेदवार हे 100-200 100-200 मतांनी त्यांचा पराभव होणार आणि बऱ्यापैकी परिचारक गटाचे उमेदवार हे निवडून येणार. त्यामुळं परिचारक गटाला याचा मतविभागणीचा फायदा हा होणार हे निश्चित.